खासदार निलेश लंके साहेब यांनी आज श्रीदीप हॉस्पिटलला भेट देत उपचार घेत असलेल्या युवकांची विचारपूस केली. या भेटीदरम्यान त्यांनी युवकांचे आरोग्याविषयी माहिती घेतली, तसेच त्यांच्या उपचारासाठी आवश्यक ती मदत करण्याचे आश्वासन दिले. खासदार लंके यांनी रुग्णांचे मनोबल वाढवत लवकरात लवकर बरे होण्याच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी हॉस्पिटल प्रशासनाशीही त्यांनी संवाद साधून रुग्णसेवेतील सुविधांची माहिती घेतली. जनतेशी सतत संपर्क ठेवून त्यांच्या अडचणी जाणून घेणे आणि योग्य ती मदत करणे ही आपली जबाबदारी असल्याचे खासदार निलेश लंके यांनी सांगितले.
ते आमचे जखणगाव या ठिकाणी एक शेख वस्ती, त्या शेख वस्तीमध्ये मुस्लिम समाजाच्या काही कार्यकर्त्यांवर एकदम प्राणघातक असा हल्ला त्या भागातील काही गावगुंडांनी केला. त्यामध्ये मी त्या पेशंट लोकांना भेटायला आलो. म्हणजे मानव वार आहे, जीवे मारण्याचा शंभर टक्के प्रयत्न झालेला होता. तर त्यामध्ये ते वाचले जरी असले तर पण आता काही पेशंट सिरियस हॉस्पिटलमध्ये सिरियस आहेत आणि अद्यापपर्यंत कुठला गुन्हा दाखल झालेला नाही. मी आता स्थानिक पोलीस स्टेशनच्या पी आय आणि डेप्युटीशी बोललो, तात्काळ लवकरात लवकर गुन्हा दाखल करा.